विवेक विचार मंच व बार्टीच्या वतीने काळोखे यांचा सन्मान. नगर येथील सामाजिक कार्यकर्ते चंद्रकांत काळोखे यांना राज्यस्तरीय छत्रपती राजर्षी शाहू महाराज सामाजिक न्याय पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आहे. त्यानिमित्ताने आज नगरमध्ये सारडा कॉलेज सभागृहात विवेक विचार मंच व बार्टीच्या वतीने जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्या हस्ते काळोखे यांचा सन्मान करण्यात आला. यावेळी प्रमुख वक्ते सागर शिंदे, संयोजक विवेक विचार मंच महाराष्ट्र राज्य हे होते, तर अमोल भारती जिल्हा पोलीस उपाधीक्षक, ज्येष्ठ पत्रकार प्रफुल्ल सहस्त्रबुद्धे, जिल्हा पशु वैद्यकीय अधिकारी विष्णू साबळे, सत्कारमूर्ती क्रांतीगुरू लहुजी साळवे स्मारक समिती महाराष्ट्र सदस्य चंद्रकांत काळोखे, समरसता मंचचे जिल्हा प्रमुख चंद्रकांत खजिनदार, मातंग परियोजना प्रांतचे अधिकारी निशांत ननवरे, सामाजिक कार्यकर्ते राम वडागळे, सुनील उमाप, नाना साबळे, सागर खरे, डॉक्टर सुनील पवार, विजय वडागळे, सुनील सकट आदी मान्यवरसह मोठ्या संख्येने नगरकर उपस्थित होते. प्रतिनिधी महेश कांबळे.
एखाद्या माणसाला जर सांगितलं की तुला सगळं देतो, फक्त तू जंगलात एकटा राहायचंय, तुला पाहिजे ते देतो, तर कदाचित तो माणूस 8-10 दिवसापेक्षा जास्त राहू शकणार नाही. कारण तो सामाजिक प्राणी आहे, समाजशील प्राणी आहे. त्याला कुणाबरोबर तरी बसावं लागेल, उठावं लागेल, त्याच्याबरोबर बोलावं लागेल. आणि याच्यातूनच मग आपण एकमेकांच्या बरोबर बसतो, उठतो, तेव्हा एकमेकांच्या समस्या, एकमेकांच्या वेदना जाणण्याचा प्रयत्न करतो. आणि जो जाणतो पण आणि त्याच्यावर फुंकर पण घालतो, तर त्याचं वेगळेपण असतं. आणि ती व्यक्ती म्हणजे आपले काळोखे साहेब आहेत. नाहीतर समाजामध्ये आपल्या सगळ्यांनाच म्हणजे ह्या वेदना दिसत असतात, परंतु त्या दिसणं आणि त्या पुढच्या व्यक्तीला होणाऱ्या वेदना त्या आपल्या समजून त्याच्यावरती फुंकर घालणं, त्याच्यावरती समस्या शोधायचा प्रयत्न किंवा सोल्युशन शोधायचा प्रयत्न करणं, या ज्या गोष्टी आहेत ते करणारे जे आपले समाजामध्ये लोक असतात, जे एक समाजसेवक आपण म्हणू, म्हणजे अगदी आपल्या महाराष्ट्राची जी परंपरा आहे, संतांची परंपरा आहे, संत एक गाडगे महाराज असतील, संत तुकडोजी महाराज असतील, तर म्हणजे यांनी जो संदेश किंवा समाजाला जे सांगितलं तो हाच सांगितलं. म्हणजे काय की मनुष्यानं एक एक दुसऱ्या एकमेकाच्या मदतीला जाणं, म्हणजे ती जी सेवा आहे तीच ईश्वर सेवा, अशा पद्धतीनं म्हणजे गाडगे महाराजांनी पण आणि तुकडोजी महाराजांनी पण जे काय आपल्याला जो काही संदेश दिला आणि त्याच आदर्शावरती समाजामध्ये काही लोक म्हणजे जे काय आहेत आपला प्रवास करत असतात. आणि त्याच्यामधले या अहिल्यानगरी मधले आपले काळोखे साहेब खरं तर हा योग खूप चांगला आहे की हा पुरस्कार इथं मिळतो आहे. बऱ्याच वेळा काय असतो की आपण विचार करतो की हे पुरस्कार मिळाला मग काय, तर खऱ्या अर्थानं काही लोक जे काम करत असतात तर त्यांचं कामाबद्दलचं म्हणजे ॲप्रिसिएशन म्हणा किंवा त्यांना शाबासकी पण फार म्हणजे आवश्यक असते. ती या अर्थानं असं असते, आपण म्हणतो ना की तर ते आणखी जास्त वेगानं पुढं आपलं काम चालू ठेवतात आणि याच्यातून त्यांना एक हुरूप येतो, त्यांना पण हे असतो की मी जे काय करतोय ते बरोबर करतो आहे, ही जी काय भावना निर्माण होत असते आणि त्या येणं. आणि दुसरी गोष्ट काय असते की शासन त्याला शिक्कामोर्तब करतं की तुम्ही जे काय करताय ते बरोबर करताय आणि त्या अर्थानं पण मला असं वाटतं की शासनानं त्याची दखल घेऊन हा पुरस्कार दिलेला ही फार मोठी गोष्ट आहे. मी त्यांना या अशाच शुभेच्छा देतो की त्यांनी असंच पुढं लोकांच्या म्हणजे मदतीला आपण धावून जावं आणि आपण आपल्या सोबत आणखी अशा लोकांना तयार करावं, असंच लोकांना प्रवृत्त करावं, मोटिवेट करावं, म्हणजे जेणेकरून आपल्यासारख्याच आपल्या वाटेनं चालणारी माणसं तयार होतील, अशा शुभेच्छा देतो. या निमित्तानं आपला या ठिकाणी गौरव करण्यासाठी आपण सगळे जमलेलो आहोत आणि यामध्ये मला बोलवलं आणि आपल्याशी संवाद साधण्याची एक मला संधी मिळाली, त्याबद्दल मी महादेवजी आणि पूर्ण टीमची मी टीमला खूप धन्यवाद देतो की त्यांनी मला इतक्या सुंदर आणि चांगल्या कार्यक्रमामध्ये सहभागी करून घेतलं. म्हणजे ॲज अ पोलीस विभाग म्हणून म्हणजे आम्ही काय की बऱ्याच वेळा काय की आम्ही जे काम करतो ते बऱ्याच वेळा आम्हाला दंडुका हातात घ्यावा लागतो किंवा आम्हाला कायद्याचा वापर, म्हणजे तुमचा आणि आमच्या कामामध्ये थोडासा फरक असतो. उद्देश सगळ्यांचा चांगलाच आहे, म्हणजे काय की समाजामध्ये शांतता राहावी, समाजामध्ये काय की जो तोच भाग असतो. म्हणजे
सहयोगी मित्रांना, कार्यकर्त्यांना हा पुरस्कार विनम्रपणे समर्पित करत आहे. सामाजिक कार्यकर्ता म्हटलं की सगळ्या प्रकारचे कार्यकर्ते आपल्या डोळ्यासमोर येतात. आम्हाला नेहमीच कार्यकर्त्यांना वेगवेगळ्या विषयाच्या माध्यमातून बोलायची सवय आहे. मी सुदैवानं मला सगळ्याच विषयांना स्पर्श करायची संधी मिळालेली आहे आजपर्यंत. या निमित्तानं आवर्जून काही नाव उल्लेख केला पाहिजे. पण आपल्या समाजात असलं मग म्हणणारे आमचं काय करा किंवा आमक्याचं काय करता, बरोबर का नाही नेटके सर? बाहेरचे लोक कधी म्हणणार नाही.
ते काम का केलं पाहिजे? तर ज्या समाजात आपण जन्मलो त्या समाजाचे उपकार आपल्यावर असतात. हे काही लिखित असतात असं नाही, हे पाळलं तर आपलं आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी, राजर्षी शाहू महाराज, महात्मा फुले लहुजींनी.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
निसर्गातलं नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. विरंगुळा वेचू क्षण, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
विसाव्याचे
निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन.
टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर.
हुरडा पार्टी वनभोजन या वैशिष्ट्यांसह
अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ साईबन.
साई बन.